बदलापूर. निसर्ग नेहमीच आपल्याला नवनव्या चमत्कारांनी चकित करतो, पण यावेळी बदलापुरातील एका शाळेजवळ सापडलेला दुर्मिळ मलबार पिट वायपर सर्प स्थानिकांना आश्चर्य आणि थोडीशी भीती देऊन गेला आहे. महाराष्ट्राच्या घनदाट पावसाळी जंगलांमध्ये आढळणारा हा साप साधारणतः पश्चिम घाटातील उष्ण आणि दमट हवामानातच टिकतो. मात्र शहरातील भागात त्याची उपस्थिती हा निसर्गातील बदलांचा इशारा म्हणून पाहिला जात आहे. हा साप तीन फूट लांबीपर्यंत वाढू शकतो आणि त्याचा रंग हिरवा, तपकिरी किंवा पिवळसर असतो. त्याची विशेषता म्हणजे तो आपल्या अंगावर असलेल्या रंगांच्या छटांमुळे झाडांच्या पानात इतका मिसळून जातो की ओळखणे जवळपास अशक्य असते. मलबार पिट वायपर हा विषारी साप आहे, मात्र तो सामान्यतः माणसांवर हल्ला करत नाही. तो फक्त स्वतःच्या बचावासाठीच दातांचा वापर करतो. त्यामुळे अशा सापाला पाहिल्यावर घाबरून न जाता वनविभागाला त्वरित कळवणे हाच योग्य उपाय आहे. बदलापुरातील विद्यार्थी आणि रहिवाशांनी या सापाला पाहताच स्थानिक सर्पमित्र आणि वनविभागाशी संपर्क साधला. सर्पमित्रांनी अत्यंत काळजीपूर्वक या सापाला सुरक्षित पकडून जंगलात सोडले. ही जबाबदारीपूर्ण कृती खरोखरच प्रशंसनीय आहे. अशा प्राण्यांचं संरक्षण हे पर्यावरणातील संतुलन राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. सापांची उपस्थिती म्हणजे त्या परिसरात अजूनही जैवविविधता जिवंत असल्याचे संकेत असतात. वनविभागाचे अधिकारी म्हणतात की अलीकडील हवामानातील बदल, उष्णतेत वाढ आणि शहरांच्या विस्तारामुळे सापांचे नैसर्गिक अधिवास कमी होत आहेत. त्यामुळे ते हळूहळू मानवी वस्त्यांच्या जवळ येत आहेत. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी जागरूक राहून निसर्गाशी सहजीवन साधणे आवश्यक आहे. साप मारणे हा गुन्हा आहे आणि त्यापेक्षा योग्य म्हणजे वनविभागाला फोन करून तज्ज्ञांची मदत घेणे. या घटनेने बदलापूरसारख्या झपाट्याने विकसित होणाऱ्या शहरात पर्यावरणीय संतुलन जपण्याची आवश्यकता पुन्हा अधोरेखित केली आहे. आपण सर्वांनी निसर्गातील प्रत्येक जीवाचा सन्मान केला, त्याच्या अस्तित्वाचा आदर ठेवला तरच आपण निसर्गाशी सुसंवाद राखू शकतो. जर तुम्हाला कधी अशा प्रकारचा साप दिसला तर घाबरू नका. त्याच्यापासून सुरक्षित अंतर ठेवा आणि त्वरित स्थानिक वनविभाग किंवा सर्पमित्रांशी संपर्क साधा. लक्षात ठेवा, निसर्ग जपला तरच जीवन सुरक्षित राहील.